फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं आज स्वागत आहे. आज आपण आख्खा मसूरची रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इतकी मस्त अशी छान आपली ही भाजी तयार झालेली आणि त्याच्यासोबत मस्त पराठे, भात, कांदा, लिंबू, आहा मस्त गरमागरम. आणि ह्या थंडीच्या दिवसात, असं गारठ्याच्या दिवसात ही गरमागरम भाजी खायला ना फ्रेंड्स खूप छान लागते. मस्त पोट भरून असा ताव मारून त्याच्यावर खावं वाटते, इतकी टेस्टी, आणि बघताच तोंडाला पाणी सुटतं. असं पोटभर जेवण होतं बघा या भाजीने. तुम्ही टिफिनला देऊ शकता, घरी पण तुम्ही बनवू शकता खाण्यासाठी. भाकरी भाजी भातासोबत अशी मस्त बनवू शकता. तर बघ अशी छान. तर ही भाजी मी अमळनेरला खाल्ली होती. मंगळ ग्रहाचं मंदिर आहे तिथं, तिथं पूजेसाठी गेलो होतो तर त्यावेळेस खाल्लेली होती. तर मग ही रेसिपी मी आज तुमच्यासाठी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी आपण एक वाटीभर आख्खा मसूर घेतलेला आहे भिजलेला. तर 3 ते 4 तास आपण भिजवून घ्यायचा आहे आख्खा मसूर. आणि नंतर मग आपल्याला त्याला कुकरमध्ये फोडणी द्यायची, शिजवायचं आहे, कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये जेवढी वाटी आपला आख्खा मसूर आहे ना, तर तेवढाच आपल्याला त्याच्यात हे टाकायचं आहे, पाणी टाकायचं आहे. एक वाटीभर पाणी टाकायचं आहे. आणि नंतर मग आपण कुकरला झाकण लावून व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायचा नसेल, तुम्ही जर कढईत शिजवला तर तरी त्याची चव तर अजून बेस्ट येते कढईत किंवा पातेल्यात शिजवला तर. पण विषय असा आहे की त्याला वेळ लागतो, कमीत कमी अर्धा तास तुम्हाला तो मसूर शिजवायला वेळ लागतो. मग मी डायरेक्ट कुकरमध्ये शिजवणार आहे, म्हणजे झटपट तो आपला तयार होईल. तर याला 3 ते 4 शिट्ट्या आपल्या कुकरच्या घ्यायच्या आहे. आता 3-4 शिट्ट्या झाल्यानंतर मग हवा काढून घ्यायची कुकरची व्यवस्थित, आणि नंतर मग बघू आपण. तर बघताय छान असा आपला हा मसूर सॉफ्ट असा शिजून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असा शिजलेला आहे. मग आता याला आपल्याला फोडणी तयार करायची मस्त असा, आणि शिजवताना असाच मऊ आपला हा मग मसूर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मग आता आपण कढई गॅसवर ठेवू, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि लगेचच मग त्याच्यात आपल्याला कमीत कमी 2 उगळ्या आपल्याला तेल टाकूनच घ्यायचं आहे त्याच्यात. लगेच मग त्याच्यात आपल्याला जिरे टाकायचे. तेल तापलं आहे आपलं, लगेच त्याच्यात अर्धा चमच्याभर आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. जिरे तडतडले का लगेचच आपल्याला लसूण टाकायचं. लसणाच्या कमीत कमी 7 ते 8 पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ठेसून पण लसूण टाकू शकता. अद्रकची पेस्ट पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे अद्रक शिल्लक नव्हतं त्याच्यामुळे मी लसूणच टाकलेला आहे. आणि एक वाटीभर कांदा, बारीक चिरलेला कांदा आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. आणि मस्त कमीत कमी 2 ते 3 मिनटं चांगला फ्राय करायचा आहे. तो पण कमी गॅसवर करायचा आहे, गॅस फुल ठेवायचा नाही, नाही तर मग तुमचा कांदा जळू शकतो आणि मग त्याची चव करपट अशी येते ती. तर थोडासा असा 2-3 मिनटं परतवायचा आहे. त्याच्यात तेजपान टाकायचं आहे, 1-2 तेजपान आम्हाला टाकून घ्यायचे. म्हणजे तेजपानमुळे ना या भाजीला एकदम असा वेगळा आणि असा अमेझिंग फ्लेवर येतो बघा, इतकं मस्त. तर तुम्ही केल्यावर समजेलच तुम्हाला, मी सांगण्यात काही मजा नाही. तर असं मस्त आपण परतून घ्यायचं आहे. नंतर मग त्याच्यातच टोमॅटो टाकायचा आहे.
चुटकीभर हिंग टाकायचं आहे. टोमॅटो, 2 टोमॅटो घेतलेले होते मी, बारीक छोटे छोटे होते, मग त्याच्याने ते बारीक चिरून घेतले आणि 2 टोमॅटो त्याच्यात टाकलेले. मस्त असं परतवायचं आहे छान. मग टोमॅटो आपला पटकन शिजण्यासाठी ना आपल्याला त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी इथं चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. म्हणजे टोमॅटो आपला पटकन शिजतो आणि सॉफ्ट असा तयार होतो. मग टोमॅटोचा असा छान असा गाळ तयार झाला पाहिजे, म्हणजे पटकन मॅश झाले पाहिजे, असा टोमॅटो आपला शिजून झाला पाहिजे. मग तेव्हा त्या टोमॅटोची चव आहे ना त्या भाजीत अशी मस्त उतरते बघा. मग आता टोमॅटो बघू शकता तुम्ही एकदम असं सॉफ्ट झालेला आहे 1 ते 2 मिनटं परतवल्यानंतर. आणि तसं चमच्याने प्रेस केला तर लगेच दाबले जातोय, असा प्रेस होतो, त्याचा गाळ होतोय असा. अशाच पद्धतीचा आपला टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. मग आता याच्यात आपल्याला काही मसाले टाकायचे. आता तुमच्या घरात जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता, बाजारातून आणायची काही गरज नाही. आता बऱ्याच वेळेस आपल्या घरात कसा राहतो, ठेवणीतला काळा मसाला राहतो, तो पण चालू शकतो, किंवा कांदा लसूण मसाला तुम्ही टाकू शकता. आता मी याच्यात धना पावडर टाकली 1 चमचा, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेले आहे आणि कांदा लसूण मसाला मी याच्यात अर्धा चमचा टाकलेला आहे. आता तुम्हाला पाहिजे, तुम्हाला जसं तिखट लागत असेल ना तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही तिखट जास्त जरा स्पायसी केली काही छान लागते. पण माझ्या घरात लहान मुलं आहे त्याच्यामुळे मी जास्त स्पायसी बनवू शकत नाही. पण थोडंसं तुम्ही जरा तिखट बनवलं ना, मसाल्याचं थोडंसं जास्त टाकलं ना कांदा लसूण मसाला, तर एकदम भारी फ्लेवर येतो बघा. आता हे मस्त असं मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे आणि मसाले परतून झाले का मग जो आपण मसूर शिजवून ठेवलेला आहे तो मस्त आपल्याला याच्यात ओतून घ्यायचा आहे. त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं, कारण एकदम कोरडा होता तो, मग थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं होतं, म्हणजे ओतायला आपल्याला सोयीस्कर होतं ते. आणि पुन्हा आपल्याला थोडंसं जर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर मग थोडंसं अजून पाणी त्याच्यात आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला जसं पातळसर घट्ट पाहिजे भाजी तर त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यात पाणी ॲड करू शकता, पण जास्तही पातळ ही भाजी चांगली लागत नाही, असं मिडियमच थोडीशी दाटसरच भाजी छान लागते ही. अशी मिक्स करून घ्यायची छान, बघू शकता असं मस्त या पद्धतीने असं. आणि कमीत कमी आपल्याला नंतर ही फोडणी दिल्यानंतर 5 मिनिटं आपल्याला ही भाजी चांगली उकळू द्यायची बरं का, कमी गॅसवर, गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि छान अशी उकळी येऊ द्यायची. आता बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली, तरी आलेली साईडला दिसते तुम्हाला कढईच्या साईडला, का त्याला तरी आलेली, छान अशी दाटसर आपली ही भाजी तयार झाली.
बघू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली. मग याला आता आपल्याला वरून फोडणी द्यायची. अशी दाटसर भाजी शिजून झालेली 5 मिनिटानंतर मग त्याला आपण फोडणी द्यायची. तर तडका पॅन आपण गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे. तो गरम झाला का लगेचच त्याच्यात आपण साजूक तूप म्हणजे गावरान तूप टाकून घ्यायचं आहे 2 चमचे. हा गावरानी तुपाने ना या भाजीला आपल्या मस्त अशी टेस्ट येणार आहे, ती पण ढाबा स्टाईल अशी मस्त. तर मग आता हे गावरानी तूप आपलं चांगलं विरघळतंय, मेल्ट होतंय. मग त्याला आपण बारीक चिरलेला लसूण मी एक साईडला बारीक कापून ठेवला आहे, 7 ते 8 पाकळ्या त्या टाकून घ्यायच्या आहे.
आणि थोडासा लसूण गोल्डन ब्राऊन असा झाला की लगेचच त्याच्यात आपल्याला थोडेसे जिरे टाकायचे. पाव चमचा जिरे टाकलेले. आणि नंतर मग 2 अख्ख्या लाल मिरच्या, 2 ते 3 आपल्याला अख्ख्या लाल मिरच्या याच्यात टाकून घ्यायच्या आहे. आणि मी हे तयार झालं, हे चांगलं गोल्डन ब्राऊन झालं तर गॅस बंद करून द्यायचा आहे, कारण हे तूप आपलं भरपूर असं गरम झालेलं आहे. मग त्याच्यात पाव चमचा पुन्हा आपण काश्मीरी लाल मिरची टाकणार आहोत, तर ती काही तिखट नसते, फक्त कलरसाठी असते. तर याच्याने आपल्या ह्या भाजीला छान असा कलर येणार आहे. मग ही फोडणी अशी वरून आपल्याला या भाजीवर टाकून घ्यायची. मस्त बघू शकता एकदम छान अशी मस्त वाव, मस्त असा वास येतोय बघा, एकदम सुगंध येतोय त्या भाजीचा ना, बघताच तोंडाला पाणी सुटते. अशी मस्त अशी गरमागरम आपली ही भाजी तयार झालेली बघू शकता. वरून आपल्याला त्याच्यात कोथिंबीर अशी पेरून घ्यायची, छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. ती मस्त अशी ही आपल्या अख्खा मसूरची भाजी तयार झाली. तर तुम्ही डब्याला पण नेऊ शकता मस्त, किंवा पाहुणे आले तरी बनवू शकता, आणि नाहीतर तुमचं असं मन बदललं तर काहीतरी वेगळं असं बनवून खाऊ शकता. तशी गरमागरम आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर बघताय ना किती छान. तर मग रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही आख्खा मसूरची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तर मन भरून असं पोट भरून तुम्ही ही भाजी नक्की खाल, तर माझा विश्वास आहे हा. तर मस्त एकदा तरी ही भाजी ट्राय करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.